Good morning. आज आपण सकाळचा दहा मिनिटाचा व्यायाम चालू करतो आहे. दहा मिनटं व्यायाम करायचा आणि कॅलरीज बर्न करायच्या. तर सुरुवात करूया. याच्या अगोदरचे ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितले नसतील ते पहिल्यापासून सुरुवात करू शकतात. आज थोडंसं स्पीड वाढवणार आहे. तर दहा मिनिटाचा टायमर लावतो आपण. ओके, पण वॉर्मअप करूया. आज थोडं मान साईडला. Two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. हात पुढे घ्यायचे. One two three four five six seven eight nine ten. पाठीमागून पुढं. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. कमरेवरती हात ठेवायचे गोल. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पाय जवळ घ्यायचे. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायाचा गोटा. One two three four five six seven eight nine ten. Opposite. One two three four five six seven eight nine ten. पायात अंतर. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. आहे असं उभं राहायचं. Side. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी एकदम स्लोमध्ये करायचं आहे. पाय वरती घेतोय. अठरा तारखेपासून आपण व्हिडिओ बनवतोय. अठरा तारखेचे व्हिडिओ जे सुरुवातीला आज पहिल्यांदा ज्यांना व्हिडिओ बघतात त्यांनी अठरा तारखेपासून सुरुवात करा, कारण थोडंसं स्पीड वाढवणार आहे. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी फक्त जागेवर चाला, बाकीच्यांनी कंटिन्यू वीस count. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. थोडे स्पीड वाढवतोय आज आपण, त्यामुळं ज्यांना पुढच्या स्टेप चालू आहेत त्यांच्यासाठी वीस काउंट स्पीड घ्यायचं. पाय one two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. जे अठरा तारखेपासून बघून करतायत त्यांच्यासाठी ह्या स्टेप चालतात. जे पहिल्यांदा करतायत त्यांनी अठरा तारखेपासून जे व्हिडिओ बघत चला. स्लो हळूहळू वाढवत गेलो आपण. एकदम आजचा पहिला व्हिडिओ बघत असाल तर थोडासा त्रास होईल, दम भरेल, उद्या ज्याला बॉडी पेन करेल, दुखल उद्या. हां, स्क्वॉटमध्ये बसायचं आहे, म्हणजे हा भाग पण व्यायाम होतोय, साईड fat. स्क्वॉटमध्ये बसायचं, वीस count. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. थोड्या पुढच्या स्टेप चालू आहेत. पहिल्यांदा जे करतायत त्यांनी अठरा तारखेचा व्हिडिओ बघत चला. जिथं व्हिडिओ तुम्हाला सापडेल त्या अकाउंटवरती जाऊन पुढच्या स्टेप चालू करायच्यात. ठीक आहे. हां, एक पाय पुढं, हां, हातवर. One two three four five six seven eight nine ten. Opposite. पुढच्या पायाला बेंड आहे, पुढच्या पायाला bend. One two three four five six seven eight nine ten. दम भरत असेल, धाप लागत असेल तर हळूहळू करायचं आहे, शिस्तीत करायचं. काउंटिंग थोडं कमी केलं तर चालतंय, दम लागत असेल तर. पाय स्ट्रेट घ्यायचं, स्पीडमध्ये खरं. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
पुढच्या स्टेप चालू असल्यामुळे थोडं स्पीड वाढवलं आहे. जे पहिल्यांदा व्हिडिओ बघताय त्यांनी स्लो हळूहळू करा. रनिंग करतो थोडंसं normal. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. थोडं थोडं स्टेप आपण वाढवत निघालो आहे. जर पहिल्यापासून तुम्ही आला असाल तर आज दुखणार नाही, पण पहिल्यांदा व्हिडिओ बघताय त्यांनी अठरा तारखेचा व्हिडिओ बघून करा. जे तीस मिनिटाचा व्हिडिओ बघतात मागतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ चालतोय, म्हणजे त्यांचं प्रॅक्टिस असेल तर. एक पाय पुढे घ्यायचं, पायाच्या टाचाच्या बाहेर, पुढचा पाय बेंड. हां, वन परत वर या, टू मागे या, थ्री पाठीमागं, four five six seven eight nine ten. पाय बदलायचा, पुढच्या पायाला बेंड आहे आणि टाचाच्या बाहेरच्या दिशेला जायचं आहे आपण. वन परत मागं, पोट आणि पाठ, पाठ प्रेस करायची. Two three four five six seven eight nine ten. आता एक पाय पाठीमाग घ्यायचा. पाठीमाग घेताना त्याच बाजूनं खाली जायचं आहे. ही साईडची fat, साईडच्या फॅटला ताण बसेल. Okay, ten count. One two three four five six seven eight nine ten. Opposite. कदाचित वर येताना चक्कर येईल, त्यामुळे तुम्ही शिस्तीत केलं चालेल. One two three four five six seven, खाली जाताना श्वास सोडायचा. Eight nine ten.
आता पाय मागं पुढं करायचं आहे, रनिंग केल्यागतच, फक्त जरा थोडंसं पहिलं आपलं एवढंच अंतर असायचं, आता थोडं अंतर वाढवायचं आहे, थोडं अंतर वाढवायचं आहे. गुडघं दुखते त्याने एवढंच करा, ठीक आहे. बाकीच्याने अंतर वाढवायचं. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax. आज चांगला व्यायाम झाला आहे आणि मस्तपैकी अशापैकी पहिले व्हिडिओ बघून करायचा आहे. शेवटचा सेट असेल तीस काउंट करायचे जम्पिंग जॅक्स. ओके, थोडं स्पीड वाढवतो आपण. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten. Relax व्हायचं आहे. आणि असं आपला आता दहा मिनिटाचा workout झालेला आहे. तर अशा पद्धतीनं कंटिन्यू व्यायाम करा. दहा मिनिटाचा आपला एक्सरसाइज झालेला आहे. रेग्युलर व्यायामात राहा. ज्यांनी आज हा पहिल्यांदा व्हिडिओ बघितला आहे आणि पहिल्यांदाच व्हिडिओ व्यायामाला सुरुवात केली त्यांनी पाणी भरपूर प्या, कारण पाणी पिल्यामुळं जे काय व्यायामानं दुखणार आहे ते कमी होणार आहे. पाणी भरपूर प्या. आणि बाकीच्या ज्या काही लहान लहान टिप्स असतात त्या आपण रील्सद्वारे पाठवतो आहे. तर रेग्युलर व्यायामात राहा. व्यायामाला कारणं सांगू नका, कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपलंच घरातलं खाणं आहे, त्याला फक्त काय खायचं काय नाही खायचं याच्यावरती व्यवस्थित एकदा का तुम्हाला जमायला लागलं की वजन ॲटोमॅटिक आपलं आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतं आहे. आणि अशाच अधिक माहितीसाठी फॉलो करा.